जिना म्हणजे काय, की जो आपल्याला उंचीवर घेऊन जातो, प्रगतीकडे नेतो, ज्या पायऱ्या चढत चढत आपण आपला उत्कर्ष साधत असतो असा हा जिना. मग तो प्रत्येक बिल्डिंगला असतो, घराला असतो किंवा उंच उंच मनोऱ्यांना पण असतो. मग अशा या जिन्याची दिशा नेमकी कोणती असायला पाहिजे, कारण वास्तुशास्त्राने जे नियम घालून दिलेले आहेत त्याच्याप्रमाणे आपण जिन्याची दिशा आज पाहणार आहोत. पहा, जिना जिथे असावा अशा सगळ्यात चांगल्या दिशा कोणत्या, तर त्या दिशा आहेत दक्षिण, पश्चिम आणि वायव्य. कारण दक्षिणेमध्ये जडत्व चालतं, जिना हे जडत्वाचं लक्षण आहे, कारण तो वरती चढत जातो. त्याचप्रमाणे पश्चिम ही अस्ताची दिशा आहे, मग त्या अस्ताचा दोष कमी करण्यासाठी तिथे जर जिना असला तर तो चालू शकतो, कारण तो आपल्याला उंचीवर नेतो. त्याचप्रमाणे वायव्य ही वायुतत्वाची दिशा आहे, तिथे जर गोल असं स्पायरल वर जाणारा जिना असेल तर तो जास्त योग्य मानला जातो. म्हणजे जिन्याच्या या ज्या दिशा आहेत त्या सगळ्यात चांगल्या आहेत. आता नेमका जिना कुठे नसायला पाहिजे, तर जिना हा नैऋत्येत असू नये, कारण नैऋत्यामध्ये जिना जर असेल तर पृथ्वीतत्व बिघडतं. त्याचप्रमाणे जिना पूर्व आणि उत्तरेस हा उतरता पाहिजे, म्हणजे पूर्वेकडे तो उतरता पाहिजे किंवा उत्तरेकडे तो उतरता असावा, की ज्याच्यामुळे आपल्या प्रगतीमध्ये दिवसेंदिवस वाढ होते. आता जिना कसा चढत जायला पाहिजे? जिना हा प्रदक्षिणा मार्गाने, म्हणजे क्लॉकवाईज जी दिशा असते, कारण देवाला आपण प्रदक्षिणा करताना उजव्या बाजूने सुरुवात करतो आणि डावीकडे येतो, त्याला प्रदक्षिणा मार्ग म्हणतो. मग प्रदक्षिणा मार्गाने जिना हा प्रत्येक बिल्डिंगला असायला पाहिजे, तर तो योग्य असा मानला जातो. त्याचप्रमाणे या जिन्याच्या पायऱ्या या विषम असायला पाहिजे, म्हणजे जिथे स्टेअरकेस स्टेअर रेस्ट येतो पहा तिथपर्यंत या विषम असाव्यात. विषम म्हणजे 7, 9, 11, 13, 15 अशा पद्धतीने. तर या पायऱ्यांची उंची ही सहज पाय उचलता येण्यासारखी आणि ज्याला आपल्याला इझिली पाय ठेवता येईल किंवा जिना चढता येईल अशा पद्धतीची असावी. आपल्या जो ऋषीमुनींनी या पायऱ्यांची उंची 7 अंगुले असावी असं सांगितलेलं आहे, म्हणजे 6.5 इंचापेक्षा जास्त त्याची उंची असायला पाहिजे. अगदी जवळजवळ असल्या पायऱ्या तर त्याही योग्य नाही, अगदी उंच असल्या तर त्याही योग्य नाही. आपल्याला पाय सुलभ ठेवता यावा अशाच पायऱ्या असाव्यात, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जी काही सुलभता येणार आहे ती चांगल्या पद्धतीने येते.